निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. भोर तालुक्यातील बांधकाम कामगारांना शासकीय योजनेतून लाभ मिळावा यासाठी निर्भय भारत सामाजिक संघटना सरसावली असून जनसेवेसाठी भोरमध्ये कार्यरत आहे. भोर तालुक्यातील जास्तीत जास्त बांधकाम कामगारांनी फक्त एक रुपयात नावनोंदणी करून शासकीय लाभ घ्यावा असं आवाहन संघटनेचे अध्यक्ष अक्षय कामठे यांनी केलंय. भोर तालुक्यात एम I D C नसल्यानं रोजंदारीचा गंभीर प्रश्न आहे. यामुळे अनेकांना बांधकाम क्षेत्रात मजुरी करावी लागते. तसेच दररोज हाताला काम मिळेल याची शाश्वती नाही. या क्षेत्रात काम करत असताना मजुरांचे उत्पन्न तुटपुंजे आहे. त्यामुळे कौटुंबिक खर्च भागवणं मुश्किल झालंय. मजुरांना मुलांच्या शिक्षणासाठी कर्ज घ्यावे लागतंय. यासाठी जास्तीत जास्त मजुरांनी नोंदणी केल्यास शासकीय योजनेद्वारे दरवर्षी मुलांच्या शिक्षणासाठी आर्थिक मदत मिळेल. या संस्थेचे कार्यालय भोर येथील पंचायत समितीच्या शेजारी पंचमी हॉटेलच्या वर दुसऱ्या मजल्यावर कार्यरत आहे. आतापर्यंत या संस्थेच्या माध्यमातून भोर तालुक्यातील दोन हजार दोनशेहून अधिक कामगारांना नोंदणीकृत करून सुरक्षा किट, गृह उपयोगी वस्तू तसेच शिक्षण घेत असलेल्या नोंदणीकृत कामगारांच्या मुलांना शैक्षणिक अनुदान देण्यात आलंय. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.